ज्या ज्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यांनी आपल्या पत्नीने उभं ठेवलं होतं लाडक्या बहिणीच्या विरोधात आणि तो सत्यानाच झाला नाही पाहिजे म्हणून एक त्याने आता सध्या स्कीम आणली आहे लाडकी बहिणा आणि लाडक्या बहिणीचं प्रेम म्हणजे लाडकी बहीण भावाले खूपच आवडते बाप बहिणीले भाऊ असं अजिबात नाही बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येत नाही ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरू तुकाराम महाराज आणि या तमाम महाराष्ट्रासाठी समाज सुधारण्याचं काम केलं अशा तमाम महापुरुषांना वंदन करतो आपल्या या महाविकास आघाडीचे आधारस्तंभ आदरणीय पवार साहेब आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय महाराष्ट्राचे माजी मंत्री राजेश साहेब आपल्या सर्वांचे लाडके खासदार अमोलजी कोल्हेसाहेब ज्यांनी ही यात्रा अविरतपणे चालू ठेवली आणि इथले मागच्या वर्षी विधानसभेला उभे असलेले आणि फार थोड्या मताने पराभव झाला पण यावर्षी नक्की बब्लू भाऊंना भविष्यात आपण विजयी करू या आशेने हा संकल्प घेऊन सगळे <coughs> लोक जमा झाले आणि आपल्या जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मिरारजी देशमुख आणि उपस्थित या मंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व नागरिक लोकसभेच्या वेळेस अनेक ठिकाणी मी गेलो लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता पण आता महायुती हे जे तिघाडी सरकार आहे यायचा जो सत्यानाश विधा लोकसभेत झाला ते त्याने हंड्रेड पर्सेंट माहीत आहे का आपला सत्यानाश ह्या विधानसभेतही होणार आहे आणि तो सत्यानाश झाला नाही पाहिजे म्हणून एक त्याने आता सध्या स्कीम आणली आहे लाडकी बहिणा आणि लाडक्या बहिणीचं प्रेम म्हणजे लाडकी बहीण भावाले खूपच आवडते बा बहिणीले भाऊ असं अजिबात नाही बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येत नाही हे मात्र तेवढंच सत्य आहे आणि बहिणीचा जिवाळा आता आठवला पण ज्यांनी निवडणूक जाहीर केली ज्या ज्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यांनी आपल्या पत्नीने उभं ठेवलं होतं लाडक्या बहिणीच्या विरोधात म्हणजे तुम्ही विचार करा लाडकी बहीण निवडणूक झाल्यानंतर आठवली जेव्हा पराभव झाला म्हणून येणारा काळ हा आपल्यासाठी आहे त्याच्यानंतर नवीन नवीन स्कीम आणणं चालू आहे आता एक बी जे पी हे जे सरकार आहे तिघाडी सरकार पन्नास खोके हो एकदम ओकेवालं तर या लोकांना आता एक स्कीम आणली यो योजना दूत म्हणजे योजनेची माहिती लोकांपर्यंत पोचावी याच्यासाठी दूत नेमाचे आता हे सरय सरय बी जे पीचे बूथ वाढवण्याचा प्रोग्राम आहे आणि आपले कार्यकर्ते पोसायचा प्रोग्राम आहे आणि अशा स्कीमात राबून कार्यकर्तेले कसं पोचता येईल आणि सरकारचे आपण दिलेले टॅकचे पैसे पुरे पाण्यात खर्च करण्याचं काम हे सरकार आपले करून राहिलं त्याच्यानंतर ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं नाव नाव हे राजकारण करते आणि देवेंद्र फडणवीस वारंवार छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेते यायले अजिबात हक्क नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा कारण हे पहिले निष्ठावंत मावे नाही ज्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून सुरत मार्गे गुवाहाटी पे गुवा आले आणि वापस गोवा मार्ग आले आणि त्यानं हे सरकार स्थापन केलं आणि ते म्हणते आम्ही निष्ठावंत होय पक्षावर दावा केला चिन्हय घेतलं पक्षाचं नावही घेतलं बरं झालं आडनाव नाही घेतलेले काहीनं अरे आडनाव नाही घेतलं ना म्हणजे हे सरकार निष्ठावंत लोकायचं नाही ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागं निष्ठावंत मावळे होते तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं आणि हे मावळे फुटून पयाले आणि म्हणते आमची शिवसेना आहे त्याला लाज वाटायला पाहिजे म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं यानं ना म्हणलं होतं का आम्ही अरबी समुद्रात बेचाळीस जागा तयार करू आणि तिथं आम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं साडेसहाशे सहाशे करोड रुपयाचं स्मारक बांधू तर तुम्हाला सांगतो इथून सहा वर्षाच्या अगोदर स्मारक बांधण्यासाठी पायाभरणी केली आमचे नरेंद्र बापू गिपू आले होते तिथे दाढीवाले अना तुम्हाला सांगतो अजून हो एकही वीट नाही ठेवली तिथं यायना पंचवीस करोड रुपये खर्च करून टाकले ते पैसे कायच्यावर खर्च केले याचा हिशोब या सत्तेत असणाऱ्या लोकांना आम्हाला द्यावा इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती करायची दाखवाले लोक आले आणि इकडं पॅरल मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला म्हणजे आपले पोरं क्लास टूच्या च्या नोकरीवरच लागले नाही पाहिजे असं हे सरकार प्लॅनिंग केलं आणि यायना महाराष्ट्र शासनाच्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या गव्हर्नमेंट नोकरीत त्याच्यात पोलीस भरती आले तहसीलदार आले नायक तहसीलदार आले बीडीओ एस ओ यासारख्या पोस्ट क्लास टूच्या च्या पोस्ट यानं कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या आधारे सगळ्या भराचं ठरवलं होतं आणि त्याचे कॉन्ट्रॅक्ट दहा लोकांना द्यायचं ठरवलं लो, त्याच्यातले पाच लोक बी जे पीचे होते त्याच्या विरोधात म्या वर्धेत आंदोलन केलं महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं तेव्हा कुठं ह्या सरकारनं तो जी आर मागं घेतला पण तरी तो जी आर मागं घेतल्यावर पुन्हा आता यायना महाराष्ट्रात वीस हजार लोक कॉन्ट्रॅक्ट भरतीनं भराची प्रोसेस चालू केली आहे हे कोणालाच माहिती नाही चालू केली आहे ज्या माणसाचा पगार एक सव्वा लाख आहे त्याला वीस पंचवीस हजार रुपयात हे गुंडाळून राहिले आणि हे आपल्या गोरगरीबाचं बोरणं आहे ऐन तुरीचे भाव वाढले तर तुरीची दाय इजी करून आयात करते दाढीवाला बोलावली तर बोलावली तुरीची दाळ तुरीची दाळ बोलावल्याच्या नंतर तुरीचे भाव चार हजारावर आले तर नाफेड ना, ना तुरीच्या मग आता आपल्या तुरी हमी भावात गेल्या पाहिजे यासाठी नाफेड खरेदी करते नाफेड ना का केलं ह्या नाफेड ना सरय ना देवेंद्र फडणवीस ना हात वर्त केले म्हणते आमच्यापाशी तुरी भरासाठी बारदाना नाही आणि सिमेंटच्या रोडवर ट्रक आले ट्रक बारदाना येते कुठून मग हा प्रश्न आहे म्हणून सध्या महाराष्ट्रातले मोठे बेरोजगार राहिले पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारच्या हस्तगी लागून पुरे कंपन्याच्या कंपन्या गुजरातमध्ये नेत आहे मग वेदांता फॉक्सकॉन एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा प्लॅन्ट होता तो गुजरातला नेला महानंदा डेअरी नेली असे अनेक प्लॅन्ट महाराष्ट्रातून यायना गुजरातले नेले आणि गुजरातले नेल्याच्या नंतर आपल्या पोरायचं रोजगाराचं जे काही साधन होतं ते हिसकावून घेण्याचं काम या सरकारनं केलं आहे म्हणून तुम्हाला जर भविष्यात वाटत असेल तर आपल्या पोरायले रोजगार भेटले पाहिजेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आबा पाटील गृहमंत्री होते तेव्हा दरवर्षी पाच हजार सहा हजार रेग्युलर पोलीस भरती निघत होत्या आता हे सरकार आठ वर्षाच्या नंतर आता पोलीस भरत्या कंटिन्यू काढल्या दोन वर्षे इलेक्शन आहे हे पाहून म्हणून जर तुम्हाला भविष्यात आपल्याला जर भविष्यात सरकार आणायचं आहे तर एकजुटीनं लढा लागन आणि कोणत्याही ठीक आहे महाविकास आघाडीचा उमेदवार भेटला तर आपल्याला इथं तयारी करा लागन आणि जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे आणि आपल्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आले पाहिजे याच्यासाठी आपण प्रयत्न करू मी सकाळी तुमच्या इथं कार्यक्रमासाठी निघालो मला आज शेवटला दिवस आहे समारोपाचा ठीक आहे आणि माझे बरेच कार्यक्रम होते म्हणून मग येणं झालं नाही पण मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि अमोलदादा कोल्हे यांनी जे हे यशस्वी आयोजन शिवसंकल्प यात्रेचं केलं त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो दुसरा टप्पा कदाचित आमच्या विदर्भात आहे तेव्हा मी ठीक आहे दादांच्या पूर्णवेळी अमोल दादांच्या सोबत राहील आणि आमचे आधारस्तंभ पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचे बी आभार मानतो की ते एवढ्या व्यस्त कार्यक्रमातून या यात्रेला या या सोबत साथ देत आहे आणि सर्व लोकांसोबत संपर्क करत आहे आणि आपण बदललं पाहिजे महाराष्ट्रात बदल झाला पाहिजे यासाठी अहोरात्र कार्यकर्ते झटतच आहे सोबत पक्षाचे नेतेही झोपत ठीक आहे झटत आहे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद